पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी त्यांच्या माध्यमातून धारूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य निवडून देण्याची जबाबदारी त्यांच्यावर पडलेली असल्यामुळे साहेब, आपली भारतीय जनता पार्टीच्या धारूर तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झालेली असल्यामुळे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देता?
सर्वप्रथम सर्व मी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना विनम्र अभिवादन करून देतो. लोकनेत्या पंकजाताई मुंडे, डॉक्टर प्रीतमताई मुंडे आणि माझे मार्गदर्शक डॉक्टर स्वरूपसिंह हजारी साहेब, माजी तालुकाध्यक्ष बालासाहेब चोले आणि भारतीय जनता पार्टीमध्ये माझ्यासोबत सर्व सामान्य कार्यकर्ता काम करणारा, संघटन पर्वमध्ये असेल किंवा गावातला शेवटचा कार्यकर्ता असेल, ज्यांच्या आशीर्वादामुळं आणि त्यांच्या सहकार्यामुळं आज मला हे पद मिळालेलं आहे. पार्टी विथ डिफरन्स हा भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य शेवटच्या कार्यकर्त्याला न्याय देणारी पार्टी आज आहे असं मला वाटतं या माध्यमातून.
सदरील धारूर तालुका अध्यक्षपदी निवड झाले असल्यामुळे याचे सर्व श्रेय मी वरिष्ठ भाजपच्या पदाधिकाऱ्यांना देत असून येथील बहादर जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावरच मला तालुका अध्यक्षपद मिळालेलं असल्यामुळे भविष्यात देखील येथील बहादर जनता माझ्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखे उभं राहून आपल्या गावच्या सुपुत्राला सन्माननीय संदीपभाई काजगुंडे यांना राजकीय गरुड झेप घेण्यासाठी ताकद देऊ अशी बदका लाईव्ह दिव्याला माहिती देताना येथील बहादर जनता तथा भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी निवड झालेले संदीप भैया काजगुंडे साहेब लाईव्ह दिव्याला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेस, बीड.